हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज रविवार आहे, तर रविवारच्या दिवशी ना बरीच कामं असतात अशी जी छोटी मोठी जी विकेंडमध्ये होत नाही. तर इथे ना आम्हाला किचनमध्ये लाईट लावून घ्यायचा होता, ट्यूबलाईट, कारण जो छोटा बल्ब होता ना त्याचं फारसं उजेड किचनमध्ये पडत नव्हतं. रात्रीच्या वेळेला फारसं उजेड नव्हतं पडत त्याचं, फार असं अंधार अंधार वाटायचं, अंधार. तर म्हणून मग इथे ना आज ट्यूबलाईट लावून घ्यायचा होता, जेणेकरून चांगला प्रकाश वगैरे पडेल. तर खाली मिस्टर असे सहज बाहेर गेले होते, तर मग सोसायटीत आलेच होते, तर मग त्यां ते लगेच त्यांना घेऊन आले. सगळी कामं वगैरे करून झाली होती, पण भांडे तेवढी शिल्लक होती माझी. आणि त्यांचा अचानक फोन आला मला की ट्यूबलाईट लावून घेऊया आज. बरेच दिवसापासून आमचं चालूच होतं की लावून घ्यायचं, पण असतं ना असं तेवढ्या कामासाठी जाऊन त्या माणसाला घेऊन या असं होत नाही. पण लकीली आज सोसायटीत आलेलाच होतं, तर मग ते घेऊन आले आणि त्यांनी मला फोन केला की मी दोन मिनटात वर येतोय. मग मी भांडे तशीच गोळा करून ठेवली, आवरली नव्हती. तर इथे बघा ट्यूबलाईट लावून घेतली आणि ट्यूबलाईट लावल्यावर जो प्रकाश असतो ना तो वेगळाच असतो. छोटा बल्बचाही गेले दोन तीन वर्ष मी छोटा बल्बच वापरला होता, पण आता सध्या व्हिडिओ वगैरे करते, मग त्यामध्ये काय होतं ना फार थोडंसं अंधार वगैरे वाटतं, म्हणून मग मी इथे ट्यूबलाईट लावूनच घेतला. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार की जो देवघराचा लाईट होता तो स्पार्क झाला होता आणि देवघरात मग अंधार छान वाटत नाही, लाईट हवा तिथे. आम्ही टेम्पररी लाईटिंग लावली होती, पण ती लाईटिंग अशी ब्लिंक वगैरे व्हायची, तर मग ते डोळ्यांसाठी पण छान नाही वाटायचं. तर मग आज आलेच होते, तर मग देवघराची लाईटिंग लावून घेतली. आणि सुरुवातीला जे तुम्ही बघत होते मिस्टर काहीतरी शोधत होते, तर तो देवघराचा लाईटच शोधत होते, कारण घरी घरात ऑलरेडी होता लाई लाईट, पण तो लावता येत नव्हता, त्याच्यासाठी कोणीतरी इलेक्ट्रिशियनच लागणार होतं. तर मग तोही लाईट आज इथं लावून घेतला होता. सुरुवातीला ना मी वरच्या साईडला लाईट लावलेला होता, देवघराच्या आत लाईट लावलेला नव्हता, कारण एकच कनेक्शन होतं. तर मी आज देवघरात लाईट लावून घेतला होता, वरती लावला नव्हता. तर देवघरात बघा किती छान प्रकाश पडलाय.
काय पडला?
दे ते इकडे.
बघू.
ए बर्थडे बघ.
हां, करू आपण.
ही रोनितला त्याच्या बड्डेला मिळाली आहे. माझ्या फ्रेंड्स आणि त्याचे फ्रेंड्स जे आहेत त्यांनी मिळून ही रोनितला त्याच्या बड्डेला गिफ्ट केली होती. तर मी ती वरती ठेवली होती जेणेकरून त्याला जर दिली तर तो लगेच वापरून खराब करून टाकेल, म्हणून मी त्याला लपवून ठेवली होती की जेव्हा तुला फार गरज पडेल तेव्हाच ती काढणार मी. आणि एवढं जर सगळं काढलं ना तर ते इकडं तिकडं घरात सगळीकडं पडून राहील, म्हणून मग मी काय ते काढत नव्हते त्याला वापरायला. पण आज त्याला प्रोजेक्ट बनवायचा होता, मग मी म्हटलं आपण आज उपयोग करूया त्याचा. स्केच पेन लागणार होते आणि स्केच पेन नव्हते, तर मग आज या पेटीचा उपयोग करू. आणि अशी एवढी मोठी पेटी आहे
आणि याच्यामध्ये
जी की फक्त बघायला खूप छान वाटते, वापरायला नको वाटतं अजिबात. असं वाटतं की ती जस्ट असं ठेवून ठेवून द्यावी आणि असं बघावं कधीतरी ओपन करून. पण लहान आहे तोपर्यंतच वापरली जाईल, नंतर काय एवढं त्याला लागणार नाही म्हणून मग.
लागणार ना.
कधी?
अरे तेव्हा टेन्थ मध्ये जाणार तेव्हा ड्रॉइंग खूप हार्ड हार्ड घेणार.
अच्छा, तेव्हा क्रेयॉन्स लागत नाही रे बाळा, तेव्हा पेन्सिल कलर, हे पेस्ट कलर असे कलर लागतील.
मग याचं याचं
क्रेयॉन लागत नाही, क्रेयॉन आताच लागतील तुला थर्ड किंवा फोर्थ स्टँडर्डपर्यंत. म्हणून बघ ब्रश पण आहेत. अरे वा, यात ब्रश पण आहे की मी यूज करू शकते सगळे.
नाही, तू नाही यूज करायचं, माझे कामाचे माझे कामाचे ना.
का मी पण यूज करू शकते. हे काय आणि पेन्सिल आहे का?
पेन्सिल ना मुन्ना ना, तुझे नाही यूज करणार.
ना मुन्ना ना,
ना मुन्ना,
तू शाळेत गेला की मी वापरू शकते ना, है ना?
हे असं पण आहे रे. नाही, याच्या खाली नाही का काही?
नाही हो तेवढं नाही. हे आहे की एवढे चार कम, हे एक दोन तीन चार चार आहेत.
अरे काढू नको.
अरे बाबा, काढत नाही, थांब जरा तुझं. अरे हे ते एकदम फार मोठं चित्रकार असतं ना.
नाही, लहान किड्सचंच आहे ते, चित्रकारचं नाही आहे. साधे कलर आहेत ते. ठीक आहे की आम्हाला करायचं आहे, स्केच पेन लागणार आहेत.
ठीक आहे बाबा. हे दोन.
तर आज बऱ्याच दिवसांनी मी तो कलर बॉक्स बाहेर काढलेला होता. मी तो वरच्या कपाटात ठेवला होता. जर खाली ठेवला ना रोनित आरामात स्टूलवर चढून तो काढून घेतो, म्हणून मग मी त्याला वरती ठेवलं होतं जेणेकरून तो काढणार नाही. काढला काढायला काय नाही किंवा त्यालाच मिळाला आहे तो बड्डेला गिफ्ट, पण काढल्यानंतर तो काय करतो ना, त्याला फक्त पसारा करायची आणि असं आवड आहे. एकदा त्याने बघितलं, एकदा त्याने वापर केला की तो नंतर अजिबात त्या गोष्टीकडे बघत नाही. म्हणून मग मी ती ठेवून दिली होती जेणेकरून ती खराब व्हायला नको. पेन्सिल कलर करण्यापेक्षा शार्पनर शार्प करून करूनच ती जास्त तो संपवतो आणि खराब करून टाकत असतो. तर मग त्यामुळे मी त्याला ती देत नव्हती. पण आज त्याचा प्रोजेक्ट करून घ्यायचा होता आणि स्केच पेन नव्हते, क्रेयॉन्स असतात, क्रेयॉन्स वगैरे आहेत त्याला शा शाळेमध्ये स्कूलमध्ये क्रेयॉन्सच लागत असतात, तर ते असतात, पण स्केच पेन नव्हते. आणि आज प्रोजेक्ट करायला स्केच पेननेच लाईन वगैरे करायच्या होत्या, नेम्स वगैरे लिहायचे होते, क्रेयॉन्सनी लिहिता येत नाही ते म्हणून म्हणून मग आज ती मी काढली होती बऱ्याच दिवसांनी. आणि आज त्याला इथं जो प्रोजेक्ट होता, खरं तर प्रोजेक्ट हा मुलांना दिलेला असतो स्कूलमध्ये, पण तो पॅरेंट्सलाच करून घ्यावा लागतो, पॅरेंट्सलाच करावा लागतो. तर इथे तो प्रोजेक्ट मी करून घेत होते आणि झेरॉक्स वगैरे काढून आणलं होतं, प्रिंटआउट काढून आणली होती, कारण स्टिक करायचं होतं. कम्प्युटरचे जे पार्ट्स असतात त्या त्याच्याबद्दल त्यांना माहिती दिली होती आणि त्या त्यावर त्यांना लिहायचं होतं की कम्प्युटरचे किती स्टोरेज डिव्हाइस असतात ते. तर आधी ना कम्प्युटर विषय म्हणजे आमच्या वेळेला कम्प्युटर विषय ना फार उशिरा, म्हणजे दहावीला आम्ही कम्प्युटर बघितलं होतं आणि त्यावर दहावीला असताना आम्ही बघितलं होतं की कसं यूज करतात, सुरू करणंसुद्धा माहीत नव्हतं. आणि आताच्या मुलांना नर्सरी, ज्युनियर, सिनियर के जीपासूनच कम्प्युटर सब्जेक्ट हा असतो, त्यांना तेव्हापासूनच ओळख करून देतात. तर इथं त्याला सगळे मी कटिंग वगैरे करून दिली होती, कारण त्याला तेच कटिंग वगैरे करणं त्याला जमलं नसतं, सीझर वगैरे मी काय त्याला देत नाही, म्हणून मग मीच कटिंग करून दिली. चिटकवताना तो त्याला लावून देत होता आणि मी फक्त चिटकून देत होती, जेणेकरून इकडे तिकडे लागायला नको. पण मी त्याला सगळ्या गोष्टींची ओळखही करून देत होती, जेणेकरून पुढच्या वेळेला जर प्रोजेक्ट आला तर तो आपापला करू शकतो. आणि मी प्रत्येक जी कटिंग केली होती त्याचे सगळे नावंही त्याला मी आधी विचारून घेतले होते, काय आहे त्याचं नाव काय आहे, आणि मगच ते चिटकवले होते. आणि त्याच्या खाली ना त्याला त्याचे नेम्स पण लिहून घ्यायचे होते, नावं पण लिहून घ्यायचे होते. तर मी फक्त त्याला स्टिक करून दिलं आणि ते त्याच्या खालची जी नावं होती ती त्यालाच लिहायला लावली, जेणेकरून त्यालाही कळलं पाहिजे कसं करतात ते. आणि आज ना प्रोजेक्ट करायचा होता म्हणून मी सकाळची कामं जी होती ती पटपट पटपट सगळी आवरून घेतली होती. नाहीतर काय होतं, व्हिडिओ वगैरे केला तर मग थोडा उशीरच होतो सगळं करण्यामध्ये. तर मी आज सकाळचं काही केलं नव्हतं, कारण सगळी कामं करून त्याची प्रोजेक्ट करायची होती. आणि कामं झाल्या झाल्यानंतर ते इलेक्ट्रिशियन बी आले, तर आज लाईटही लावून झाला होता, देवघराचा पण लाईट लावून झाला होता. तर आज एक एक कामं जी होती ती होत होती. आणि आज शाळेचा अभ्यास जो होता तो पण त्याचा करून घ्यायचा होता. आणि हा पहिला त्याचा प्रोजेक्ट झाला होता आणि अजून एक प्रोजेक्ट त्याचा राहिलेला होता इंग्लिशचा, तोही करून घ्यायचा होता. तर मी मोबाईलमध्ये चेक करून घेत होती की मी कसं करू शकते, जेणेकरून आयडिया येते आपल्याला की कशा पद्धतीने आपण करू शकतो असं. तर मी ते मोबाईलमध्ये चेक करून घेतलं आणि दिसल्या दिसल्या मग मी तो जोपर्यंत ते त्यावर नावं लिहत होता सगळ्या यांची पार्ट्सची, कम्प्युटरच्या पार्ट्सची जोपर्यंत नावं लिहित होता तोपर्यंत इकडे मी त्याला बॉक्स वगैरे आखून देत होती की त्याला फक्त लिहायला बरं पडेल.
कलर आहे ना वापरून घ्यावे लागतील आपल्याला, ड्राय व्हायला लागले ना, सुकून चालले ते सगळे.
हम्म.
ठेवून दिले होते मी हे, त्याला मार्चमध्ये मिळाले होते हे आणि मी तसंच ठेवलं होतं, पण आता ते कलर ना असे प्रॉपर उमटत नाही आहे, असं होतंय. ब्लॅक पण तसा तसा लाईट येतो एकदम ब्लॅक. तर कलर स्केच पेन तरी वापरून घ्यावे लागतील, नाही तर त्यातली इंक सगळी अशीच कोरडी होऊन जाईल.
म्हणून तर मी बोलत होता.
हां, काय म्हणत होता तू?
मला स्केच पेन, मला स्केच पेन त्या दिवशी नाही का?
हां, त्या दिवशी म्हणत होता तो स्केच पेन हवे. ठीक आहे, स्केच पेन वापरून घेऊ, बाकी थोडी ना खराब होणार आहे.
हम्म. नाही, पण मला फक्त ब्लॅकच पाहिजे.
बरं. प्रोजेक्ट करून झाला होता सगळा आणि मग मी त्याला पॅक करून परत ठेवून देत होती. रोनितला सांगितलं की आपण आता वापरायचे नाही, ज्या दिवशी तू फोर्थ स्टँडर्डला जाशील त्याच दिवशी वापरू. स्केच पेन त्यातले मात्र वापरून घेऊ, कारण त्याची इंक जी आहे ती ड्राय होते. पण क्रेयॉन्स आणि पेस्ट कलर, पेन्सिल कलर हे काय खराब होत नाही, तर ते ठेवेल, म्हणजे जेणेकरून तो मोठा झाल्यावर त्याला समजलं की तो वस्तू कसे वापरायचे तर सांभाळून वापरू शकतो. आणि देवघरातली लायटिंग बघू शकता किती छान वाटतंय, म्हणजे लाईट असला की असं खूप छान वाटतं. आणि दुपारी ना त्यानंतर मी काय व्हिडिओ केला नव्हता, प्रोजेक्ट वगैरे झाला आणि असंच भांडे वगैरे राहिले होते माझे क्लिनिंग करायचे, तर ते आवरून घेतले. बाकी कपडे वगैरे वाळत घालायचे राहिले होते, तर ती कामं करून घेतली. तर मी डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ केला. आणि आम्ही चाललो आहे बाहेर. कालच्या दिवशी ना वरणबट्टी केली होती, तर ती जरा थोडी हार्डच होती आणि मला दातांना सध्या ना सॉफ्टच खायचं, म्हणजे सॉफ्टच खातीये, फार हार्ड खाल्लं जात नाही आहे, चावलं जात नाही आहे. त्यांना कंटाळा आला होता असं फार तेच भाजी पोळी चुरून जरी खाल्ली तरी असं कसं तरीच काही खाता येत नव्हतं. ॲटलिस्ट काही नाही तर आम्ही शनिवार रविवारच्या एक दिवसात आम्ही एक प्लेट पाणीपुरी तरी मी खात होती. आणि आता ती मला अलाउड नव्हती पाणीपुरी खायला, तर त्यांनी नाही सांगितलं होतं अजिबात खायची नाही. आणि ते फटाके खूप छान फुटत होते, आम्ही रस्त्याने चाललो होतो, लग्न होतं तिथं, तर फटाके फुटत होते, खूप छान वाटत होतं. तर कंटाळा आला होता मला सगळं घरातलं खाऊन. मग मी म्हटलं आपण काहीतरी ना असं की मला टेस्टही चेंज होईल आणि दातांनी असं खाताही येईल मला, तर आपण असं काहीतरी खायला बाहेर जाऊया. सकाळीही मी भाजी पोळीच केली होती, बटाट्याची भाजी आणि पोळी केलेली होती. तर तीही मला असं ना बारीक करून भिजवून मग ती फार नुसतं गिळून खावं लागत होतं.
कमी आता सध्या तरी कमी त्रास होतोय, पण सुरुवातीला मला फार जास्त त्रास झाला होता, अजिबात दातांनी चावता येत नव्हतं. पण आता मी नॉर्मल खाऊ शकत होती भाजीपोळी, पण मला असं ना कंटाळा आला होता. मग त्यांना म्हटलं आपण काहीतरी बाहेरनं सॉफ्ट वगैरे असं खायला जाऊ, जेणेकरून मला खाताही येईल आणि जिभेची चवही बदलेल. तर आम्ही इथं आलो होतो बाहेर हॉटेलला आणि इथं मी बघत होते की मी काय खाऊ शकते जेणेकरून मला त्रास होणार नाही असं. तर मी स बघत होते, पण सगळं असं जे असतात भाजीपोळी खाऊ शकत नाही, कारण ज्या जी रोटी येते, व्हीट रोटी येते, ती फार हार्ड असते थोडीशी आणि ती अजिबात खाता येत नाही. तर मी सगळं बघत होते आणि एवढं सगळं बघून मग ठरवलं की जे सॉफ्ट आहे तो डोसा. यांनी डोसा मागवला होता स्वतःसाठी. मी डोसा स्वतः यांनी स्वतःसाठी डोसा मागवला होता आणि मी मागवला होता लोणी स्पंज मागवला होता. तो सॉफ्टही असतो आणि खाताना नरम असतो, तर फार असं जास्त चावायलाही लागत नाही. तर इथं मी स्वतःसाठी डोसा मागवला होता आणि रोनितनं त्याच्यासाठी मंचुरियन मागवलं होतं. खरं तर तो ना बड्डेला गेलेला होता. आम्ही हॉटेलला येण्यापूर्वी ना तो बड्डेला गेला होता मित्राकडे, पण त्याला कळलं की हॉटेलला जाणार आहे, मग तो कसा मागे राहील. मग इथं त्याने मंचुरियन मागवलं होतं. तो मला आधीही म्हटला होता मागच्या रविवारी, नाही शनिवारीच आदल्याच दिवशी म्हटला होता की मम्मी मंचुरियन खायचं का, पण बाहेरचं नको म्हणून मीच त्याला नाही म्हटले होते आणि आज मी स्वतःच बाहेर आले होते. तर मग त्यानं आज इथं मंचुरियन खाल्लं होतं. आणि आम्ही जेव्हा रि येत होतो ना तेव्हा रस्त्यावर खूप ट्रॅफिक झालेली होती. तर आम्ही जातानाच ठरवलं होतं की आपण आहे ना उलट्या दिशेने जायचं, तिकडनं गेलो ना तर आपण लवकर पोहोचणार नाही घरी, जवळजवळ एक तास तरी लागेल, कारण जवळजवळ दीड किलोमीटर इतकी ट्रॅफिक रोडावर होती. आणि जर तिकडनं गेलो असतो तर मग शक्य नव्हतं लवकर घरी पोहोचायला. तर आम्ही ना पलीकडच्या उलट्या दिशेने चाललो, कारण टू व्हीलर होती आणि टू व्हीलरला फारसा काही नाही, कोपऱ्या कोपऱ्याने आपण जाऊ शकतो. तर इथे ना बघू शकता की खूप लांबपर्यंत ट्रॅफिक होती, जवळजवळ दीड किलोमीटर एवढी ट्रॅफिक तिथं होती आणि तिकडनं गेलो असतो तर मग शक्य नव्हतं, म्हणून मग आम्ही उलट्या दिशेनेच गेलो. आणि मी इथं व्हिडिओ केला होता की बघू शकता केवढी ट्रॅफिक आहे ते. आणि ही सगळी ट्रॅफिक आहे ना, जे फटाके फुटत होते, मी जे दाखवलं होतं तुम्हाला फटाके फुटतायत, तर तिथं लग्न होतं, हॉल आहे लग्नाचा आणि त्यामुळे ही सगळी ट्रॅफिक झालेली होती चौफुलीमध्ये. लग्न असलं की त्या लग्नाची जी गर्दी होती त्यामुळं ते सगळं गाड्या असतात इकडनं तिकडनं जाणाऱ्या, तर त्यामुळं ती पूर्ण ट्रॅफिक तिथं झालेली होती. आणि आम्ही साईडनं का असेना आलो घरी. आणि आल्यानंतर ना रोनित बड्डेला गेलेला होता, तर त्याला रिटर्न गिफ्ट मिळालेलं होतं हे. आणि हे मला आधी असं वाटलं की आपण ब्लॅकबोर्डवर लिहितो त्याची पेन्सिल असेल कदाचित, कारण त्यासारखंच दिसत होतं, पेन होता आणि त्यामध्ये पेन्सिल असं असेल लिहायला, पण हे पेन्सिल नाही, हे इरेझर होतं. आणि सध्या इरेझरचे एवढे प्रकार आलेत बाजारात, खूप छान वाटतं.
बऱ्याच प्रकारचे इरेझर होते, गोल व्हीलसारखे, एरोप्लेन खूप असतात. असो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.